नमस्कार, आज आम्ही कुर्डू गावाला आलेलो आहे बघा. इथं वांगी आहेत, ही तुम्ही बघू शकता, मल्चिंग केलेलं आहे. तर ह्यांनी जैविक पद्धतीनं शेती कशी करायची ह्याचा जरा अभ्यास चालू आहे बघा. तरी शेतकरी इथं आहेत. सध्या काय केलं ह्यांनी, पेरू पण लागवड केलेली आहेत. अहो काय तर पेरू दिसतात, त्यातनं आंतरपीक म्हणून इथं टमाटी लावली ती आणि इथं वांगी पण आहेत. इथं थोडा फ्लावर लावला होता, पण त्यांच्या घरच्या जरा कोंबडी असल्यामुळे त्यांची पानं खाल्ली ती. पण काय होतं माहिती आहे का, रासायनिक जी खतं वापरतात लोक म्हणजे शेतकरी, त्यापासून माणसांना रोग भरपूर व्हायला लागलेत. कॅन्सर, ब्लडचे आजार होते ती, त्वचेचे, शुगर असे अनेक प्रकारचे होते ती. तरी ज्यावेळेस आपण जैविक शेती करण, असे भरपूर संख्येनं करण, त्यावेळेस आरोग्य शरीर म्हणजे प्रत्येक माणसाचं चांगलं राहील, तरी आरोग्याला हानिकारक होणार नाही.
22 प्रकारचे भाजीपाला.
तरी काही शेतकरी आहे, सांगा 2 मिनटं, काय तुमचा विचार काय होता जैविक शेती करायचा?
मी जहांगीर शहाजहान मणेरी, राहणार कुर्डवाडी.
हां हां.
जैविक शेती करायची म्हणजे यातून रोगमुक्त, विषमुक्त जे भाजीपाला मिळावा.
हां.
आणि सुरुवात आम्ही केलेली आहे घरच्यासाठी. यात या 10 गुंठ्यात 22 प्रकारचे भाजीपाला लावलेला आम्ही.
बर.
बघू आता रिझल्ट तर सध्या प्रयत्न चालू आहेत.
कसं काय तुमच्या डोक्यात कसं काय आलं पण?
हे असंच मला जूनमध्ये अटॅक आला होता.
बर.
मग ब्रेन अटॅक आला, त्यातून विचार की आता हे आपण जे खातोय, जे विषारी जे रासायनिक खतं खातोय, त्यामुळं आपलं ब्लड प्रेशर, स्ट्रेस ही सगळ्या गोष्टी जे होत्या त्या रासायनिक खतामुळे होत्या त्या.
हां.
मग बघू आपण थोडंसं आपण घरच्यापुरतं आपण एक या 10 गुंठ्यात आम्ही 22 प्रकारचा भाजीपाला केला आहे.
बर.
बघू आता यातनं कसं कसं रिझल्ट येतं आहे. सुरुवात आहे आमची, शिक्षण चालू आहे, बघू काय काय होतंय.
बरं, ह्याला काय वापरता हो नेमकं?
आता याला फक्त शेणखत आणि आधी पहिल्यांदा सुरुवातीला बोधाच्या शेणखत दिलं, त्याच्यानंतर गूळ, बेसन, ताक, गोमूत्र याचं मिश्रण करून ड्रिपनं दिलेलं आहे.
बर, आणि फवारणी?
अजून नाही लावली बा, फवारणी केलेलीच नाही अजून.
बर. बरं, आणखी फवारणी म्हणून फक्त मुळातनं सोडलेलं आहे म्हणायचं.
मुळातनं सोडलंय, अजूनपर्यंत फवारणी केलेली नाही.
बर, बाकीच्या शेतकऱ्यांनी नेमकं काय करावे का जैविक शेती?
आता बघू अजून आम्ही तर अभ्यास करतोय.
तुमचा विचार काय आहे? हा, तुमचा विचार काय आहे नेमकं पण?
<laughs> नाही नाही, आमचा रिझल्ट आल्याशिवाय आम्ही दुसऱ्यांना उपदेश कसा देणार?
असा आहे काय?
हां.
बर बर, चालतंय. नमस्कार, आज आम्ही ह्यांची मुलाखत घेतलेली आहे.